नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही, कारण मनात जे असतं ते नशिबात नसतं. लाईफमध्ये एक पार्टनर होणं गरजेचं आहे, नाहीतर मनाचे शब्द स्टेटसवर लिहावे लागतात. इगो, ॲटिट्यूड, सेल्फ रिस्पेक्ट आणि राग यांच्या शर्यतीत प्रेम कायम हरून जातं. कोणी नाही मरत कुणाच्या सोडून गेल्याने, वेळ सगळ्यांना जगायला शिकवते. प्रेमात तर चेहरा सगळेच बघतात, पण जे लोक मन बघतात ते खूप नशीबवान असतात. ज्या लोकांची आपण जास्त काळजी करतो, कायम तेच लोक आपल्याला विसरून जातात. अश्रू हा 1% पाणी आणि 99% भावनांनी बनलेला असतो. एक जण गेल्याने दुनिया संपत नाही, पण लाखो लोक मिळाले तरी त्या एकाची कमी पूर्ण होत नाही. कोणाकडेही आशा करू नका, कारण आशा नेहमी दुःख देते. ज्याचं मन शुद्ध असतं त्याचं नशीब नेहमी खराब असतं. नेहमी त्याच व्यक्तीबरोबर वाईट होतं जो दुसऱ्यांना आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करतो. अश्रूंना वजन नसतं, पण निघाल्यावर मन मात्र हलकं होऊन जातं. विश्वास जेवढा किमती असतो, त्यापेक्षाही विश्वासघात महाग असतो. एकटं असण्यात आणि एकटं राहण्यात खूप फरक आहे. आरसा, आठवणी, स्वप्न, नाते कधी कुठे तुटतील कळतच नाही. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुणाचं मन दुखवून तुम्ही कधी खुश नाही राहू शकत. प्रेम कधीच चुकीचे नसते, कदाचित निवड चुकीची असू शकते. कोणत्याही व्यक्तीला समजून घेतल्याशिवाय पसंत करू नका आणि त्या पसंत केलेल्या व्यक्तीला समजून न घेता गमावू नका.
मनाचे जखम कोणालाच कळत नाहीत, फक्त आतून जळत राहतात. स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसे जोडली जातात. आपल्या सर्वांमध्ये एकसमान प्रतिभा नसते, पण प्रतिभेचा विकास करण्याची संधी समान मिळते. प्रेम हे भीतीपेक्षा अधिक शक्तिशाली आहे. शिकण्याची सुंदर गोष्ट ही आहे की ते तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. सुरुवात करण्यासाठी तुम्ही महान असण्याची गरज नाही, परंतु महान व्हायला सुरुवात करावी लागेल. जीवन हे एक कला आहे आणि प्रत्येक दिवस हा एक नवीन कॅनव्हास. शांतता ही आत्म्याची भाषा आहे. देवाला कोणताही धर्म नसतो. आम्ही आमचा स्वाभिमान कोणाला दिलाच नाही तर कोणी तो हिरावूनही घेऊ शकणार नाही. जाळणाऱ्या मोठ्या अग्नीपेक्षा ऊब देणारा लहान अग्नी चांगला असतो. प्रेमाची शिकवण लहान मुलांकडून फार छान शिकता येते. धीर म्हणजे स्वतःचीच परीक्षा पाहणे. चिंतेसारखं स्वतःला जाळणारं दुसरं काहीही नाही. देवावर पूर्ण विश्वास असेल तर कशाबद्दलही आपण चिंता का करतो याचीच लाज वाटली पाहिजे. बलहीन व्यक्ती कुणालाही क्षमा करू शकत नाही, बलवान माणूसच क्षमा करू शकतो. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. नेहमी चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. मजला कितीही उंच असला तरीही मार्ग नेहमी पायाखाली असतो. प्रत्येक चांगल्या विचारवंताचा पहिला प्रयत्न असतो, पण विरोध झाला तर शेवटी तोच विचार मान्य केला जातो.
शिक्षण हा समाजाचा आत्मा आहे. ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाते. ज्यांना आशा नाही, अनेकदा तेच लोक चमत्कार करतात. परिस्थिती कशीही असो, खंबीर राहा, कारण आंबट आंबेही वेळ आल्यावर गोड होतात. खरे लोक कधीच स्तुतीवर अवलंबून नसतात, कारण सुवासिक फुलांना अत्तराची गरज नसते. मातीचे भांडे आणि कौटुंबिक मूल्य तो बनवणाऱ्यालाच कळते, तोडणाऱ्याला नाही. भिंतींना भेगा पडल्या तर भिंती पडतात, नात्यात दरार असेल तर ती अविनाशी भिंत बनते. या मोठ्या जगात काहीही बदलत नाही, माणसाचा हेतू मात्र लवकर बदलतो. स्वतःला इतके व्यस्त करा की काळजी करायला वेळ उरायला नको पाहिजे. काही गोष्टी समजत नाहीत, तुम्ही स्वतः त्यामधून जाता तेव्हा त्या समजतात. काही लोकांचे अनेक चेहरे असतात, ते लोक आरशालाही आश्चर्यचकित करतात. चांगला माणूस तेव्हा वाईट दिसतो, जेव्हा कोणी चांगले असल्याचा आव आणतो. केवळ तेच उंचीवर पोहोचतात जे सूड घेण्याऐवजी बदलाचा विचार करतात. हट्टी व्हायला शिका, कारण कोणी माणूस एका रात्रीत यशस्वी होत नाही. माझ्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.